हाय, हॅलो, नमस्कार. तर कशा आहात? तर मी छान आहे. तर जयश्री राठोड या चॅनलमध्ये तुमचं स्वागत आहे. तर मी छान आहे, तुम्ही पण छान असाल. आणि मी गेले होते अक्कलकोट दर्शन. तर स्वामी समर्थांच्या मंदिरला गेले होते. तर मी आणि माझी फॅमिली गेले होते आणि खूप खूप गर्दी होती, तरी पण आमचं दर्शन एकदम छान झालं. आणि तुम्ही बघू शकता, पूर्ण अक्कलकोट इतकं भारी आहे ना. आणि माझी खूप दिवसापासून इच्छा होती की मी स्वामी दर्शनाला जावं आणि ती माझी इच्छा पूर्ण झाली. आणि माझ्या काही फ्रेंड्सला पण भेटायचं होतं, तर ते शक्य झालं नाही, कारण आम्ही सकाळी निघालो आणि संध्याकाळी परत आलो. काही कामासाठी यायचं होतं आम्हाला. मुक्काम केला असता तर सगळ्यांना भेटला असता आम्ही. तर ठीक आहे, तरी पण खूप इतकं भारी वाटत होतं ना, इतकी गर्दी होती, तरी पण छोटासा मी ब्लॉग बनवण्याचा प्रयत्न केला आहे. मला खूप सारं दाखवायचं होतं, पण ना आरती वगैरेच्या टाईममध्ये आम्ही म्हणजे गेट बंद होण्याच्या टाईममध्ये गेलो होतो आम्ही. तर आमचं तरी पण खूप छान दर्शन झालं आणि इतकं भारी वाटलं ना, खरंच खूप भारी वाटलं. आणि तिथे जाऊन ना इतकं प्रसन्न वाटलं. आणि माझी इतक्या दिवसाची माझी स्वामी कडे इच्छा होती की मला अक्कलकोटला यायचं आणि ती माझी इच्छा पूर्ण झाली आणि मला खूप छान वाटत आहे. आणि मी खूप म्हणजे खुश आहे माझी इच्छा पूर्ण झाल्यामुळं. कारण ना एक होती माझी इच्छा की अक्कलकोटला जायचं आणि ते लवकरच पूर्ण झालं माझं स्वप्न की अक्कलकोटला जाऊन आले मी आणि खूप छान आहे. तर तुम्ही पण दर्शन घ्या आणि सगळ्यांनी बोला की श्री स्वामी समर्थ आणि अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त, श्री स्वामी समर्थ महाराज की जय. तर तुम्ही बघू शकताय किती गर्दी आहे आणि सामान वगैरे घेण्यासाठी तर खूप गर्दी आहे, तरी पण मी एकच मूर्ती घेतली आहे. Thank you.